नमस्कार. पहिल्यांदा शारदीय नवरात्रीची तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. नवरात्री हा उत्सव जो आपण सगळेजण अगदी थाटामाटाने सेलिब्रेट करतो, दसरा, दिवाळी हे पुढे येणारे सगळे सण आहेत, त्या सर्व सणांचे तुम्हाला शुभेच्छा जान्हवीज परिवार परिवारातर्फे. Thank you.
नमस्कार मंडळी. आपले पुणे अनेक गोष्टींचा वारसा परंपरा चालवणारं आपलं पुणं ते दागिन्यांच्या बाबतीत तरी कसं मागे राहील बरं? पुण्यामध्ये सुद्धा डायमंड ज्वेलरीच्या परंपरागत कलेक्शनच्यासाठी एक खूप मोठा ज्वेलरी ब्रँड आहे आणि आजच्या पॉडकास्टमध्ये आपण त्या ब्रँडबद्दल जाणून घेणार आहोत. आपल्या पुण्याचा वीस वर्षापासून डायमंड ज्वेलरीसाठी परंपरागत डिझाईनसाठी प्रसिद्ध असलेले जानवी ज्वेलर्स दोन हजार चारमध्ये श्रीयुत अमोल कायगावकर आणि सौ गौरी कायगावकर यांनी पौड रोड येथे एका छोट्या स्वतंत्रपणे ह्या डायमंड ज्वेलरीचा व्यवसाय सुरू केला. पाच पिढ्यांचा त्याच्यामागे त्यांना वारसा होताच होता, पण कायगावकर दाम्पत्यांच्या स्वतःच्या मेहनतीचं सुद्धा त्याला खूप मोठं पाठबळ होतं आणि ह्या दोन्हीमुळे लवकरच जानवी ज्वेलर्स हा ब्रँड प्रगतीपथावरती सुरू झाला. दोन हजार सहामध्ये जानवी ज्वेलर्स लक्ष्मी रोड ह्या गजबजलेल्या एरियामध्ये स्थलांतरित केलं गेलं. दोन हजार सहामध्ये जेव्हा लक्ष्मी रोडला आलं त्याच्यानंतर मात्र व्यवसायाचा दृष्टिकोन थोडासा बदलला गेला. दागिन्यांमधील डिझाईन्सवरती जास्ती फोकस दिला गेला, कारण ज्वेलरीचे हे कलेक्शन, त्याच्याबद्दलची माहिती आणि हा का फोकस दिला गेला हे तर सगळं आपण श्रीयुत कायगावकर सरांकडनं आज पॉडकास्टमध्ये तर जाणून घेणार आहेतच. अमोल सर, आपलं ह्या पॉडकास्टमध्ये स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार स्मिताताई, thank you so much for the introduction.
<laughs> Sir, Janhavi jewellers गेल्या वीस वर्षांपासून ज्या गोष्टींमुळे प्रगतीपथावरती आहे, मला त्याच्याबद्दल समजून घ्यायला नक्कीच आवडेल.
जरूर जरूर. दोन हजार चार साली जेव्हा आम्ही जानवी ज्वेलर्सची सुरुवात केली तर तेव्हा आमच्या इंटिरियरपासनं, नावापासनं सगळंच काही वेगळं होतं. ती सुरुवात आमच्यासाठी एकदम ॲम्बिशियस नवीन सुरुवात होती आणि त्या सुरुवातीमध्येच आम्ही ठरवलं होतं की we will make this brand as one of the designer jewellery brand. मग त्याच्यामध्ये डायमंड ज्वेलरी, गोल्ड ज्वेलरी ह्या सगळ्यामध्ये आम्ही काम करत राहिलो. सो दोन हजार चार साली जेव्हा आम्ही पौड रोडला ओपनिंग केलं तेव्हाच आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला.
अच्छा.
त्याच कॉन्फिडन्सला घेऊन आम्ही परत लक्ष्मी रोडला दोन हजार सहा साली आलो.
अच्छा.
दोन हजार सहा साली आम्ही लक्ष्मी रोडला री लोकेट झालो आणि तिथून आमची परत सुरुवात सगळी सुरू झाली.
अच्छा. ओके.
सो that's how जान्हवीचा प्रवास दोन हजार सहापासून चालू झाला.
सर, आपण आत्ता बोलताना डिझाईन्सबद्दल बोललात, ठीक आहे. आपल्या चर्चेतही तुम्ही मला डिझाईन्सबद्दल सांगितलं. का जानवी ज्वेलर्स डिझाईनवरती जास्ती भर देतो?
असं आहे की प्रत्येक ठिकाणी मोठ्या मोठ्या बाजारपेठा आहेत, मोठे मोठे ब्रँड्स आहेत जे की सोन्याचा खूप चांगला व्यवसाय करत आहेत.
बरोबर आहे.
त्यामध्ये असं आहे की डिझायनर ज्वेलरी किंवा डिझाईनसाठी ओळखली जाणारे ब्रँड्स फार कमी आहेत.
बरोबर आहे.
क्लासेससाठी आणि मासेससाठी काम करणारे लोक आहेत. त्यातल्या त्यात पुण्यामध्ये डिझायनिंग करणं आणि डिझायनिंगप्रमाणे कन्सेप्च्युलाइज ज्वेलरी तयार करणं या दोनकडं फार कमी लक्ष होतं आणि तोच क्रायटेरिया बघून आपण जानवी ज्वेलर्सची सुरुवात केली होती.
हां.
सो जर तुम्ही बघायला गेलात तर तुमची डिझाईन जास्त लक्षात राहतात, क्वालिटी आणि बाकी सगळ्या गोष्टी ह्या त्या आहेत. आता हॉलमार्किंग सर्टिफिकेशन प्रोसेसमुळे सगळं मॅन्डेटरीज असल्यामुळे it is all compulsory to happen that.
बरोबर आहे.
सो ह्या सगळ्या गोष्टींमुळे जर आपण बघायला गेलो तर जानवी ज्वेलर्समध्ये आज जेव्हा तुम्ही येत आहेत तर तेव्हा तुम्हाला प्रत्येक ना प्रत्येक पीस कस्टमाइज दिसेल. आमची ज्वेलरी बाहेर बाजारामध्ये दिसत नाही, कारण आम्ही मास प्रोडक्शनमध्ये बिलीव्ह नाही करत.
ओके.
आणि तीच कारणं आहेत की जानवी ज्वेलर्स एक वेगळा ब्रँड ठरला आहे.
सर, आपण जानवी ज्वेलर्स ब्रँड बनवत होतात, आत्ता तुम्ही काही कलेक्शनबद्दल पण बोललात. सो मग तुम्ही आता एक नवीन मंगल कलेक्शन नावाने तुम्ही काही कलेक्शन दरवर्षी लॉन्च करतात, आम्हाला त्याच्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
येस, मंगल कलेक्शन जे आहे दरवर्षीच्या नवरात्रीमध्ये मी लॉन्च करतो आहे. जवळजवळ दोन हजार नऊमध्ये मी पहिलं कलेक्शन लॉन्च केलं होतं.
अच्छा.
हे जे कलेक्शन आहे हे प्रामुख्याने मंगळसूत्रांच्या वाट्यांचं कलेक्शन आहे.
ओके.
त्याच्यामध्ये असं आहे की पारंपरिक वाट्या जशा असतात त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळ्या, आपण जेमस्टोन्स आणि डायमंड्स बरोबर आम्ही केलेल्या सगळ्या त्या वाट्या होत्या. सुरुवात जेव्हा आम्ही केली तेव्हा आम्हाला वाटलं होतं की ठीक आहे, रिस्पॉन्स मिळेल नाही मिळेल, पण आपण करून बघूयात. But it became a instant hit आणि त्यांनीच जानवी ज्वेलर्सची ओळख वाढू लागली.
अच्छा. अच्छा.
सो इव्हेंच्युअली दरवर्षीचा तो एक आपण म्हणतो की पायंडाच पडून गेला की दरवर्षी आम्ही जानवी ज्वेलर्समध्ये मंगल कलेक्शन हे लॉन्च करतो.
अच्छा.
आमचे क्लायंट्स, कस्टमर्ससुद्धा ह्या कलेक्शनची दरवर्षी वाट पाहतात आणि त्यांनाही हे हवं असतं की नवीन कलेक्शन कधी येतं आहे. आणि खास करून मंगल कलेक्शनचा असं आहे खासियत की हे माझ्या आईचं नाव आहे.
अच्छा.
कसं आहे की माझ्यावरती तिचा इन्फ्लुएन्स खूप जास्त आहे, कारण तिच्यामध्ये जी कलर कॉम्बिनेशनची जाण होती ती कदाचित माझ्यामध्ये आली आहे आणि त्या कलर कॉम्बिनेशनच्या जाणीमुळेच मी कलर स्टोन्सबरोबर जास्त काम करतो.
अच्छा. अच्छा. अरे वा.
त्याच्यावर डायमंड्सचं मी जेमॉलॉजिस्टही आहे, ग्रेडिंगही करतो, त्याच्यामुळे मला त्याचीही जाण आहे. म्हणून कलर स्टोन्स विथ डायमंड असं काही करायचं होतं आणि तेही महाराष्ट्रीयन परंपरेनुसार. सो आम्ही हे मंगल कलेक्शन केलं.
हो. तुम्ही आत्ता म्हणालात की दरवर्षी मंगल कलेक्शनचं काही वेगळं वैशिष्ट्य असतं. यावर्षीच्या मंगल कलेक्शनचं वैशिष्ट्य काय आहे?
दरवर्षीचं मंगल कलेक्शन थोडंसं वेगळं करावंच लागतं आम्हाला, कस्टमरची डिमांडच तशी असते.
अच्छा.
ह्याचा जो मेन जर आपण बघितला बेस आहे तो आहे देवी, कारण आपण हे नवरात्रीमध्ये लॉन्च करतो.
तर पहिल्यापासून जेव्हा आपण मंगल कलेक्शन करत आलो आहोत तर त्याच्यामध्ये इन्फ्लुएन्सेस जे आपण घेत होतो ते इन्फ्लुएन्सेस असे होते की देवीच्या साडीवरचा बुट्टा किंवा तिची जी काही डोक्यावरची आपण टिकली बघतो किंवा कुंकू बघतो तिचा त्या पद्धतीने लावलेलं, तर तसे इन्फ्लुएन्सेस घेऊन आपण पहिले दु दुसरं तिसरं मंगल कलेक्शन लॉन्च केलं होतं.
हां. हो, हो. हं, हं. ओके.
त्यानंतर असं होत गेलं की we did some progress in it. मग त्याच्यानंतर तीन वर्षापूर्वी जे आपण मंगल कलेक्शन केलं त्याच्यामध्ये आपण देवीचा चेहरा वापरला.
अच्छा. अरे वाह! हं, हं.
That also become a very instant hit.
Okay. हं.
त्याच्यानंतर मागच्या वर्षीचं जे मंगल कलेक्शन झालं त्याच्यामध्येही आपण बराच वेगळा प्रयोग सगळा करून घेतला आणि त्याच्यामध्ये देवीचे पावलं, श्रीयंत्र, लक्ष्मीयंत्र असे उपयोग करून आपण त्याच्यातनं ते कलेक्शन केलं होतं. So त्यालाही खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला.
okay. हं.
ह्या वर्षीच्या कलेक्शनची खासियत ही आहे की ह्या वर्षी आपण डायरेक्ट लक्ष्मी आणि लक्ष्मीचे आठ स्वरूप ह्याच्यावरती खास करून काम केलेले आहे आणि त्याचबरोबर आपण ह्यावेळेस पहिल्यांदाच सरस्वती मातेला वंदन केलं आहे.
अच्छा. हं.
कारण असं म्हणतात की लक्ष्मी, गणपती आणि सरस्वती हे दिवाळीच्या लक्ष्मीपूजनामध्ये आपण पूजतो आणि त्याच्यातच घरात धनधान्य संपत्ती येते.
क्या बात! बरोबर आहे. अगदीच.
सो जो विचार त्याच्यामध्ये आहे की तुमच्या घरातली लक्ष्मी असते तिनेही त्याच पद्धतीने राहावं ज्या पद्धतीने तुम्ही पूजतात ती लक्ष्मी असावी.
हं. हं. अच्छा. तुम्ही आता मंगळसूत्र वाट्या आणि ह्याचं म्हणलं की आजच्या आधुनिक युगामध्ये स्त्रियांनी जेव्हा गळ्यातलं मंगळसूत्र हातात आणलेलं आहे, त्या काळामध्ये तुम्ही मंगळसूत्र वाट्यांचे डिझाईन्स लॉन्च करत आहात.
अगदी बरोबर आहे की जसा पेहरावा बदलला आहे, ट्रेंड बदलला आहे, त्याप्रमाणे मंगळसूत्राचं स्टायलिंगही बदललं आहे.
अच्छा.
आता ते हातात आलं पुढे बोटात आलं तरी आपण नवल करू नये त्याबद्दल.
<chuckles> खरं आहे.
पण मला असं वाटतं कोणीतरी परंपरा जपावी आणि परंपरेबरोबर काहीतरी नवीन पण द्यावं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
सो जे मंगल कलेक्शनमध्ये आम्ही प्रयत्न करतो आहे की जर एखादी नवविवाहित आहे, यंग मुलगी आहे जिला मंगळसूत्र घालायची हौस आहे आणि चांगलं मंगळसूत्र तिला हवं आहे, तर या मंगल कलेक्शन थ्रू आम्ही देतो.
हं, हं. हं. हं.
दुसरी खासियत ह्या कलेक्शनची अशी आहे की मी स्वतः डिझाईन करतो हे कलेक्शन आणि दरवर्षी फक्त नऊ पेंडंट्स मी करतो आणि हे परत रिपीट होत नाही आणि ह्याच्यातला एकही पीस परत आम्ही रिपीट बनवत नाही दुकानामध्ये.
ओके. बरं. अच्छा. हं, हं. हं, हं.
कस्टमरची डिमांड असेल तर आम्ही त्यांना व्हेरिएशन्स देतो त्याच्यामध्ये, पण सेम पीस रिपीट करून दिला जात नाही.
हं, हं.
त्याच्यामुळे हे सगळे लिमिटेड एडिशन्समध्ये जातात.
हे रिपीट न करण्यामागचं कारण काय? काय गुपित आहे ह्याच्यामागे?
जेव्हा हे स्टार्ट केलं होतं ना तेव्हाच आम्हाला असं वाटलं होतं की ह्याची नॉवेल्टी किंवा आपण म्हणू की त्याचा चार्म ह्याच गोष्टीमध्ये राहील की ते रिपीट न करणं आणि त्याच्यामध्ये नाविन्य देणे.
हं, हं. बरोबर आहे.
आत्ताची पिढी अशी आहे की त्यांना रिपीट काहीच नको असतं.
खरं आहे. हं.
दरवेळेस काहीतरी नवीन असेल तरच त्यांचा त्याच्याकडे घेण्याचा कल असतो, अदरवाईज तर त्याच्यामध्ये not interested kind of असतं.
हो. बरं. तुम्ही पिढीचं म्हणताय सर, आम्हा स्त्रियांमध्येच खरं तर ही भावना असते की माझ्यासारखं दुसरीकडे नको, मग ते साडी असो किंवा दागिना. तर मला वाटतं की जानवी ज्वेलर्स ज्या कन्सेप्टनी चालते की ते डिझाईन रिपीट नाही करायचं, तर स्त्रियांच्या ह्या भावनेला जपण्याची गॅरंटी जानवी ज्वेलर्सच्या कलेक्शनमधनं मिळती आहे.
Definitely, definitely.
Sir, मला हे विचारायचं आहे की मंगल कलेक्शन, त्याच्यामध्ये मंगळसूत्र हे जे पारंपरिक तुम्ही म्हणतात, याच्याचबरोबर काही इतर कलेक्शन लॉन्च केलं आहे का किंवा करणार आहात का?
आपण दरवर्षी किमान चार कलेक्शन्स लॉन्च करतो.
अच्छा.
तर त्याच्यातलं मंगल कलेक्शन हे प्रामुख्याने केलेलं असतं नवरात्रीमध्येच, तेही देवीचे फॉर्म्स धरून केलेलं असतं ते.
अच्छा. हं.
त्याच्यानंतर आपण वर्ष दोन वर्षापूर्वी जे राधा कलेक्शन्स केलं होतं, तर राधा कलेक्शनमध्ये असं होतं की कृष्णाचे अवतार होते, पण कृष्णाची मूर्ती कुठंच नव्हती, कुठे बासुरी होती, कुठे मोरपीस होतं.
ओके. हं, हं. बरं.
त्या कलेक्शनला एक खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला.
अच्छा.
आणि एक ह्याच्या पुढचेही माझे काही कलेक्शन्स येत आहेत, जसं ह्याच्यानंतर मंगल कलेक्शननंतर जे येतं ते वीरांगणा येतं.
हं. बरं.
वीरांगणा हे कलेक्शन डेली वेअर ज्वेलरीचं कलेक्शन असणार आहे आणि ते completely devoted or dedicated to working वुमनसाठी आहे.
अच्छा, बरं.
कारण आजकालची जी स्त्री आहे ती सगळ्या फील्ड्समध्ये चांगलं करते, whether it is home, whether it's career, kids, everything.
ओके. हं, हं. हो.
सो त्यांना अशी ज्वेलरी हवी असते जी त्यांना इझी कॅरी करता येईल, त्याच्यानंतर अफोर्डेबल पण असेल, at the same time it is very novel, very new.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
तर ह्या कन्सेप्टने आम्ही वीरांगणा आणतो.
ओके. नक्कीच सर. आणि हल्लीच्या जनरेशनला जे मी बघितले की मी माझ्याही कुटुंबामध्ये बघते की सोन्याचे भरगवी दाग दागिने घेण्यापेक्षा डायमंड ज्वेलरीवर वरती जास्ती आजकालची जनरेशन पण आहे आणि आजकालच्या महिलांचं सुद्धा आहे. कॉर्पोरेट मीटिंग करता, प्रत्येक प्रसंगाकरता त्यांना वेगळा दागिना हवा असतो. तर निश्चितपणे मला असं वाटतं की आपण जे नवीन वीरांगना कलेक्शन जे आणत आहात ते त्याच्यासाठी निश्चित छान असं ठरेल.
Yes, definitely.
मला हे पण विचारायचं आहे की जसं तुम्ही नवीन नवीन कलेक्शनच्या काही कन्सेप्ट्स बांधताय, तसं भविष्यामध्ये जानवी ज्वेलर्सच्या काही शाखा किंवा काही त्याच्याबद्दलचा काही तुमचा प्लॅन आहे का?
आपण जेव्हा ब्रांचिंग असं म्हणतो ना, तर त्याच्यामध्ये कसं असतं की when you are doing it for multiple facets, जसं एकाच वस्तूचे पंधरा पीसेस, तर मग ते वेगवेगळ्या ब्रांचेसमध्ये सेम पीसेस मिळतील.
हं. अच्छा.
मग जेव्हा जान्हवीचं आम्ही बघतोय की we are making single piece for single person आणि डिझायनिंग वगैरे सगळं त्याच्यामध्ये इन्वॉल्ड आहे, तर we will do expansion at the same place आणि ब्रांचेस पण होतील हळूहळू.
हं, हं. हां. हं, हं. हं.
पण आत्ता तरी सध्या we are not going to do branches ह्याच कारणास्तव, because we want to keep the exclusivity जी त्याच्यामध्ये एक्सक्लुझिव्हनेस आम्ही जपली आहे आत्तापर्यंत डिझायनिंगची, ती जपण्यासाठी म्हणून आम्ही ब्रांचेस आत्ता तरी नाही करत.
हो. हं.
मला आपल्या चर्चेतून हे निश्चितच जाणवतं की जान्हवी ज्वेलर्समधले कल डायमंड कलेक्शन, त्याचे डिझाईन्स हा डायमंड अ, जान्हवी ज्वेलर्सचा एक यू एस पी नक्कीच आहे त्याच्यामध्ये. सर, जान्हवी ज्वेलर्सबद्दल तर आम्ही समजून घेतलं. वैयक्तिक अमोल कायगावकर यांच्यामधला कलाकार ह्याच्याबद्दल आम्हाला समजून घ्यायला आवडेल.
हो, <laughs> व्हेरी ट्रिकी क्वेश्चन ॲक्च्युली, कारण कलाकार असं नाही आहे, हे जे आलं आहे ते सगळं नॅचरल आलं आहे.
<laughs> अच्छा.
म्हणजे जर डिझायनर मी आहे तर मी डिझायनिंगचा कोर्स ह्या वर्षी पुन्हा सुरू केला करायला, की आपण म्हणतो ना की आपल्याला सगळ्या गोष्टी रिस्टार्ट करायला पाहिजेत, त्याप्रमाणे मी डिझायनिंगचा कोर्स पुन्हा सुरू केला ह्या वर्षी, अगदी बेसिकपासून सुरू केला.
अच्छा. हं. हं. हं.
आणि त्याच्या आधी तुम्ही विचाराल तर मी डिझायनर एक्सपिरियन्सनी झालो.
हं.
जर्मॉलॉजिस्ट तर मी आहेच, डायमंड ग्रेडर मी आहेच आहे, पण डिझायनिंगच्या बाबतीत मला तसं होतं की I I have good concept, पण त्या पेपरवर काढता येत नव्हत्या.
हं. अच्छा.
सो मी डिझायनिंग पुन्हा शिकलो.
ओ हो, हो, हो.
व्यक्तिगत तुम्ही म्हणाल तर एक कलेची जाण आहे, आर्टिस्टिक बॅकग्राऊंड आहे, त्याच्यामुळं मला असं ते कळून येतं की this design is going to work or not, concept is going to work or not, त्याप्रमाणे सगळं आहे.
हं, हं. हं. Okay. अच्छा. सर, मी असं ऐकलंय की तुमचा मुलगासुद्धा आता या अ, बिझनेसमध्ये येण्यासाठी उत्सुक आहे.
कसं आहे की पिढ्यानपिढ्या हा बिझनेस आम्ही केलेला आहे.
हं.
सो आता ही माझी पाचवी जनरेशन आहे.
अच्छा.
मुलगा माझा आत्ताशी वीस वर्षाचा आहे, so he is very young त्या सगळ्या फील्डमध्ये यायला, पण तरीसुद्धा तो त्याच्यामध्ये इंटरेस्टेड आहे.
हं. हं.
We are very looking forward की तो आधी त्याचं एज्युकेशन कंप्लीट करेल, त्याचं मास्टर्स पूर्ण करेल आणि काहीतरी स्पेशालिटी घेऊन तो ह्या बिझनेसमध्ये येईल.
अच्छा. हं, हं.
त्याला आम्ही बिझनेसमध्ये येण्यासाठी welcome म्हणलं आहे, पण ॲट the cost of सगळ्या गोष्टी तुला जमल्या पाहिजेत आणि एज्युकेशन तुझं सगळं पूर्ण झालं पाहिजे.
Okay.
So he is there, he comes with me to the shop, कधी कधी मला मदत करायला वगैरे येतो, पण फुल फ्लेजली तो अजूनपर्यंत नाही, but certainly in future he is going to be there
अच्छा. Okay. पण म्हणजे कायगावकरांची सहावी पिढीसुद्धा आता अ, जान्हवी ज्वेलर्समध्ये प्रवेश करत आहे.
definitely. सहावी पिढी सा हो या सहावी पिढी ही प्रवेश करते आहे.
ओके. खूप छान वाटलं सर ऐकून आणि तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही एवढी सगळी माहिती दिलेली आहे तर.
Thank you madam, thank you so much.
आणि मला नक्कीच अ, खात्री आहे की ह्यामधनं माहिती ऐकून कितीतरी नवीन महिला तुमच्याकडे डायमंड ज्वेलर्सच्या खरेदीसाठी येण्यासाठी उत्सुक असणार आहेत.
Yes, looking forward. Thank
बघितल्यात मंडळी, आपल्या पुण्यामधील नामांकित जान्हवी ज्वेलर्स या डायमंड ज्वेलरी स्टुडिओच्या बद्दल, त्यांच्या कलेक्शनच्या बद्दल आणि त्यांच्या त्याच्या मागच्या कन्सेप्टच्या बद्दल आपण आता माहिती करून घेतली. किती वैशिष्ट्यपूर्ण हे डिझाईन्स आहेत, त्याच्या मागच्या संकल्पनासुद्धा त्यांनी परंपरा जपणाऱ्या अशा ठेवलेल्या आहेत. मला निश्चित खात्री आहे की ह्या दिवाळी दसऱ्याच्या खरेदीसाठी तुम्ही निश्चितपणे ज्वेलरी घेण्याकरता जान्हवी ज्वेलर्सच्या स्टुडिओला व्हिजिट करणार आहात. अमोल सर, तुमचं खूप खूप धन्यवाद.
तुमचाही खूप खूप धन्यवाद.